नमस्कार, रेखा स्पेशलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण पुदिन्याची चटणी बनवणार आहोत. याला तुम्ही पुदिन्याचा खर्डा देखील बनवू शकता. तर चला आता आपण यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इकडे मी छान ताजा असा पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण, आठ दहा हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगादाणे, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, एक चमचा जिरं. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण पुदिना आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेणार आहोत. याला छान सुकवून, म्हणजे आपल्याला त्याला पाणी बिलकुल ठेवायचं नाही. तर चला आता आपण ती छान धुवून घेऊया. कोथिंबीर आणि पुदिना मी हा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. यातील सर्व पाणी निघून जाईपर्यंत आपण हा हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं हे छान भाजून घेणार आहोत. तर इकडे आपण असा छान कवळा पुदिना घेतलेला आहे. याच्या आपल्याला अगदी कवळ्या कवळ्या काड्या घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं आपण हे घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर देखील आपण अशी फ्रेश घेतलेली आहे. याला थोड्याशा कवळ्या काड्या घ्यायच्या आहे आणि छान चव येते. चला तर आता आपण ही हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि जिरं हे भाजून घेऊया. इकडे मी तवा ठेवलेला आहे. यावरती आपण आता हे लसूण, जिरं आणि हिरव्या मिरच्या छान भाजून घेणार आहोत. आपल्या हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं हे दोन मिनिट छान भाजून घेतलेलं आहे. याला आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व एका ताटात काढून घेऊया. मिरच्या आपल्या खमंग भाजलेल्या आहे. अशाच पद्धतीनं आता आपण शेंगादाणे देखील भाजून घेणार आहोत. शेंगादाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं तुम्ही ही चटणी नक्की करून बघा, खूपच टेस्टी होते. शेंगादाणे आपले छान खमंग भाजून झालेले आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जिरं, शेंगादाणे, हिरवी मिरची आणि लसूण आता आपण हे मिक्सरमध्ये असं जाडसर फिरून घेणार आहोत.
आपण हे हिरव्या मिरच्या आणि हे सर्व मिश्रण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे कोथिंबीर आणि पुदिना छान सुकलेला आहे आपला पुदिना आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये घालून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ, चवीनुसार थोडीशी साखर आणि आपल्याला यामध्ये चटणी आपली काळी पडू नये म्हणून आपण यामध्ये लिंबाचा रस घालणार आहोत. तर अशा पद्धतीनं आपण अर्ध्या लिंबाचा रस घालून घेणार आहोत. चला तर आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया. लिंबू आणि साखर घातल्यामुळं आपली ही चटणी काळी पडत नाही. पुदिना आणि कोथिंबीर आपण हे जाडसर असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे या चटणीमध्ये घालून घेणार आहोत. बघा, लिंबू आणि साखर घातल्यामुळे छान हिरवा कलर आलेला आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊया. चला तर मैत्रिणींनो, आपली पुदिन्याची चटणी तयार झाली आहे. हे मी असा खरड्या टाईप बनवलेला आहे, आपण ही पातळ बनवलेली नाही. अशा पद्धतीनं तुम्ही ही चटणी नक्की करून बघा, खूपच छान होते. बघा, फ्रेश अशी आपली पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. पुदिना खाण्याचे खूपच फायदे आहे. पचनक्रिया सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, लघवी साफ होण्यास मदत होते, सर्दी आणि डोकेदुखी कमी होते. चला तर तुम्ही अशा पद्धतीनं पुदिन्याची चटणी नक्की करून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.